हॅलो, कोणी आहे का? का जाऊ? खूप थकले बाबा मी आज. हॅलो, कोई है? अगं बाई, वेदाच आली तू? जेवलीस का? अगं पाणी येणार असं कळलं, मग मी साफसफाई करायला मला घ्यायचीच आहे ना गुढीपाडव्याच्या निमित्ताने. हो, पहिला नंबर लावलास तू आज. हाय राधे. राधेने दुसरा नंबर लावला. मग मी साफसफाई म्हणजे फक्त वॉर्डरोब घेतलं, ते पण अर्धेच झालेत, पूर्ण नाही झालं. त्यालाच मला 3 तास लागले. मग नवरंगांना जेवण दिलं, हिरूला जेवण देऊन आले, त्याच्यानंतर अंड्यांची डिलिव्हरी दिली, पुन्हा घरी आले, मग परत भांडी घासली. आज माझ्या भांड्यांचं किती चाललंय रगाडा. दुपारी एवढी भांडी घासली, आत्ता परत भांडी घासली. आता ना मी भांडी सगळी ना पॅक करून टाकते, म्हणजे ना जास्त माझ्या भांड्यांकडे हात जाणार नाही, तेवढीच भांडी काढेन. हाय पीके. खात आहे. 100 पेपर संपल्याचं सेलिब्रेशन. अरे वा वा वा, मंचुरियन खाते. खा ग खा, तू खा खा. मला चिडवून खाते ही बया. शिकेन शिकेन, मी पण शिकेन, करेन मी पण. आता मला पण कॉन्फिडन्स आला की मी घेऊ शकते. हा, फक्त ना मोबाईल धरायला कोणीतरी पाहिजे ग. अरे ना मला देईल फटके, <laughs> म्हणेल जा आत्या तुझं तू बघ, मला नाही इंटरेस्ट. आणि त्याला तसं पण नाही आहे इंटरेस्ट त्याच्यामध्ये. त्याला आता वेध लागले आहेत IPS officer बनण्याचे. म्हटलं कर बाबा, तुला काय व्हायचंय ते हो. कधी त्याला पोलीस इंटरेस्टेड, कधी नेव्ही, कधी मिलिटरी. मी म्हणलं जोपर्यंत तू 12वी व्यवस्थित पास होत नाहीस ना तोपर्यंत तुला नीट लक्षात नाही येणार. 10वी पास झाल्यानंतर सुद्धा तुला 12वी पास करायची आहे, कारण सायन्स घेतलंस तर काही गोष्टींमध्ये तुला मुभा मिळेल. डॉक्टर वॉक्टर होण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे त्याला. पिझ्झा आणि फ्रेंच फ्राईज, ओके, खा बाई खा. लाईक that. आम्ही काय बाई खाणार पिझ्झा? आमचा पिझ्झा म्हणजे काय, भाकरी. <laughs> डायलॉग मारला बरं का. हा, पण तसं जरा पिझ्झा पण मी बरेच दिवस झाला खाल्ला नाही आहे. बरं झालं आठवण दिलीस करून. बेस आणू का करायला?
मला परत डीमार्टला जावं लागेल बेस आणायला. डेसिनेट चीज आणावं लागेल. नाही, मोजरीला कोणतं ते चीज क्रश केलेलं असतं ना, ते चीज. हां, तुझ्याकडे खायला येते म्हणजे त्या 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 तुझ्याकडे येण्याच्या ह्याच्यामध्ये ना माझ्या इथे 100 पिझ्झा होते. आलं का लक्षात? थांबा जरा, दरवाजा हे करते किचनचा. ओय बच्चा पार्टी, चलो, स्लीपिंग टाइम, चलो नॅपी करो, नॅपी करो. ती बघ बंड्या झोपला. चल झोप तिकडे. मस्त मस्ती करायला पाहिजे. ए गुंड्या, चल झोप जा. म्या नाही. बिस्किट झालं, परत क्रीम ट्रीट पण झालं आता आणि खाऊ पण झालाय आता. अजिबात काय म्याव नाही, प्याव नाही. गपचूप झोपा. सगळं टाइम टेबल बिघडवताय तुम्ही. लाड नाही, लाड नाही, अजिबात नाही. चलो bye, good night, see tomorrow. आगाऊ झाले. लाडी गोडी लावून माझ्याकडनं बिस्किटं घेतली मगाशी. क्रीमी ट्रीट पण पाहिजे होती, ती दिली थोडीशी, जास्त नाही, थोडीशी दिली. आणि आता परत बघितल्यानंतर ना मी करते. बंड्या माझा झोपला ग. माझा बंड्या बिचारा लय साधा आहे, लय साधा आहे. हे बाकीचे लय आगाव आहेत, उर्मट आहेत. <laughs> उर्मट म्हणजे त्यांच्या ह्याच्यामध्ये उर्मट, माणसासारखे नाही बरं उर्मट. एक मिनिट हा. हाय ग. ए, परत आता कोणी ओरडू नका. फॅनाचा आवाज येतो, फॅनाचा आवाज येतो. बिना फॅनची मी राहणार नाही. मी लाईव्ह बंद करेन पण फॅन बंद नाही करणार. तुम्हाला काय, तुम्ही एसीमध्ये झोपाल, कूलरमध्ये झोपाल, माझी बँड वाजेल. मी ऐकत आहे, भांडे घासत आहे. हो वर्षा, पण माझ्या भेटीत प्रेम आनंद मिळेल ना. ते तर आहे गो वेदास. येईन येईन, नक्की येईन. पण उन्हाळ्यात नको तिकडे. उन्हाळ्यात खूप हे असतं, ऊन असतं म्हणतात. पॅटीसला आज अंगाई गीत गाऊन झोपी घातले मी. खरं की काय? मी ना जेव्हा टिनू पडला होता ना 2020ला, तेव्हा तेव्हा त्याला ते नीट चालता वगैरे येत नव्हतं ना, फ्रॅक्चर होते ना दोन्ही पाय त्याचे, मागचा पुढचा. तर तो त्याने किचनमध्ये बस्तान टाकलं होतं. मग मी त्याला तिथे ना असं बेड वगैरे लावून दिला होता आणि तो ओरडायचा गं, दुखायचं ना गं त्याला. मग मी काय करायची, मांडीवर घेऊन त्याला ना अंगाई गीत गाऊन झोपवायची. आणि अशी मी मी झोपली ना अशी, कारण थकायची ना मी आईचं आणि हे सगळं बघून करून सगळं, तर ना असा हात लावायचा माझ्या गालाला, परत गा म्हणून. इतकं हुशार होतं बाळ माझं, जाम हुशार आहे. फक्त एकच आहे, त्याचा तो बंड्यावरचा राग ना गेलेला नाही आहे, त्याचा पण आणि मिनूचा पण. सो त्याच्यामुळे. पिकुडी मॉन्टी, हाय मॉन्टी.
असं बोलशील तर लाईटच जाईल तुझी. पीके थांब बाई, माझं हे नाही ना केलंय, मोबाईल चार्जिंग नाही आहे. अगदी 30 का 20च आहे. कसल्या पोरी आहेत ग बाई. नाही माझ्यासाठी ना कसं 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 विचार करतात बघितलं. <laughs> माझी मुली तर किती शिकतात काय माहीत, BA, MBA, B.Ed आता चालू आहे. हो का? मला पण डॉक्टरेट करायची होती ग, PhD करायची होती, पण जाऊ दे आता. मार्गच सगळे चुकत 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 नाही गेले, म्हणजे हे करू ते करू ते करू हे करू असं व्यवस्थित लाईन अशी ठीक सांगितली नाही ना कोणी. पहिला सगळं वातावरण पोलीस पोलीस पोलीस, तर पोलीस व्हायचं होतं. मग अभिनयाचा इंटरेस्ट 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 आला, मग अभिनेत्री व्हायचं होतं. मग अभिनेत्री नाही होता आलं म्हणून मग डायरेक्शन लाईन. मग BA नंतर ना वकिलीचा पण फॉर्म भरला होता LLBचा, पण बंधुराज म्हणाले की नको, तुम्ही तुमचं करा काम जे करताय ते. सुनिधी, टेन्शन असले तर काय करायचे ग, आणि ते पण एकट्यावर सगळे असल्यावर? शांतपणे डोळे मिटायचे, दीर्घ श्वास घ्यायचा. काय करायचं? दीर्घ श्वास घ्यायचा. डोळे मिटून विचार करायचं, काय प्रॉब्लेम आहे आपल्याला, ओके, कशामुळे तो प्रॉब्लेम आलेला आहे, ठीक आहे. मग तो प्रॉब्लेम मी कसा सॉल्व करू शकते, माझ्याकडे पर्याय काय आहेत, मी असं केल्याने हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, मी तसं केल्याने प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, मला कोणाशी बोलावं लागेल का त्या प्रॉब्लेमच्या संदर्भात, हा सगळा विचार कर. डोळे शांत मिटून विचार कर बरं का, आतताईपणा नाही अजिबात करायचा. आणि मग बाबा आता तुझं लग्न झालं कामिनी, लग्न झालेलंच आहे का तुझं बाई? तर दाजींचं टेन्शन आलं का तुला कामिनी? मुलांचं टेन्शन आलेलं आहे का? तर त्यांच्याशी मन मोकळेपणाने बोलून बघ. आईबाबांशी बोलायचं आहे का? त्यांच्याशी बोलून बघ. न घाबरता न हिचकिचता स्पष्टपणे बोलायचं, कारण बोलल्यानेच आपल्या मनामध्ये काय आहे हे समोरच्याला कळतं. मग समोरचा त्यावरती काय प्रतिक्रिया देईल, मग त्याच्यावरती पुढचं पाऊल ठरवायचं. पण आतताईपणा अजिबात करायचा नाही. पुण्याचे कुलकर्णी माया अक्का. सुनीताई, आज सकाळी ना एका माणसाने आपल्या घराबाहेर एका कुत्र्याला अगदी दगड मारून मारून टाकले. आई ग, खूप खूप भांडले मी त्याला, तर म्हणतो पिसाळलेला होता. माझी मुलगी खूप खूप रडली. पिसाळलेला होता तर त्याला एका ठिकाणी कुठेतरी असं बांधून ठेवून तुम्ही तिकडच्या म्युनिसिपल कॉर्पोरेशनला बोलवायचं होतं. असं दगड मारून मारून कशाला मारलं त्याला? ठीक आहे, पिसाळलेला आहे, घातक असतो माणसांसाठी किंवा इतर प्राण्यांसाठी सुद्धा, पण त्यासाठी तुम्हाला म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या लोकांची मदत घेता येते ना.
देवा, पण तो खरंच पिसाळलेला होता का? हो, हाय मॉन्टी. कामू आजी, हाय नेल्सन. माझ्या मुलींनी मधी मधी आधी गॅप पडला आहे नाही, त्यामुळे वयात शिक्षण घेतलं आहे. अच्छा, गॅप पडला नाही त्यामुळे वयात शिक्षण. माझा गॅप पडला रेखाताई, माझा 3 वर्षाचा गॅप पडला. पहिली 12वी मी दिली ना <laughs> 93ला, माझी दांडी गुल झाली <laughs> एका विषयात. नाही, हां, एका विषयात. मग माझा इंटरेस्टच निघून गेला, कारण दुसऱ्या म्हणजे परत दुसऱ्यांदा देण्याचा प्रयत्न केला, पण माझा इंटरेस्ट निघून गेला. मग मी ते जवळजवळ 2 वर्ष घरी, घरी म्हणजे बाकीचे कोर्सेस वगैरे असे करत होते. आणि मग माझ्या मैत्रिणी अशा पुढे गेल्या. मग माझ्या आईला ना म्हणजे खूप असं हे वाटायला लागलं, म्हणजे असतात ना त्या बायका बायका बसल्यानंतर ना असतं ना बोलणं, टोमणे टामणे. मग माझ्या आईला ना खूप वाईट वाटायचं. मग माझ्या आईने ना मला म्हणजे खूप हे केलं, रडली माझ्यासमोर. मला म्हणाली, सगळ्या पुढे जायला लागल्या, तू का अशी वागतेस, तू का नाही करत आहे शिक्षण, तू तर हुशार आहेस, एकदा हे प्रॉब्लेम झाला म्हणून काय पुन्हा होणार आहे का? माझ्या आई अजिबात शाळेचं पाऊल चढलेली नाही आहे, पण तिची खूप इच्छा की मी शिकावी भरपूर. मग शेवटी मी रिॲडमिशन केलं 12वीला, म्हणजे पुन्हा 12वीमध्ये ॲडमिशन घेतलं आणि मग मी शिकत गेली. मग नाही मागे वळून पाहिलं. हो, माझी ऑटोबायोग्राफी आहे. हाय वेदा. मला तर शिकूच दिलं नाही. 12वी झाल्यानंतर लग्न लावलं, तरी जबरदस्ती D.Ed केलं, पण काय फायदा नाही. 12वीला 89% होता 2010 इयरला. अरे वा, 89 म्हणजे काय कमी झाले का ग वर्षा? बाबा, असंच असतं ग. गौरव भिंगारे, माधुरी येणार आहे का? नाही माहिती गौरव, I don't know. MPची लाईव्ह सुरू झाली. खरं वर्षा, खरंच आली? MP ताई आली का? खरंच आली? मी म्हणाले की नगरपालिकेच्या लोकांना बोलावले का नाही, तर गप्प बसला. मग खूप खूप वाईट वाटले का? हो ना यार, असं काही असेल ना तर त्या डॉगीला ना कुठेतरी अडकवण्याचा प्रयत्न करायचा आणि महानगरपालिकेला फोन करायचा. दोघी पण आल्या एकदाच. दोघी पण म्हणजे कोण कोण? मी येणार नव्हती, पण विचार केला चला जाऊया. ए चल ना कडे, गुड न्यूज आहे म्हणे. ए चल ना कडे, चल ना कडे. एक्स बॉयफ्रेंड को हिंदी में क्या बोलेगा? नहीं मालूम है. हिना, तेरे कोड़े तो बहुत बड़े बाबा, ये रहता है, भारी रहता है तेरा कोड़ा. हिना MTS soul, okay. मी सुद्धा मिस्टरांना बोलली मोठ्या मुलीचे लग्न करू, ते मला खूप रागवले. तिला शिकायचे आहे, वय नाही झाले तिचे. शिकू दे ग रेखा, शिकू दे.
अंजान अंजान. <laughs> ए देवा, या हिराचे एक एक भारी असतात हा. हिना खरंच. एक्स बॉयफ्रेंड को हिंदी में अनजान बोलेंगे. <laughs> हो ताई, चला तिकडे. ओके, चलो बाय. चलो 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 चलो, मिलते हैं वहाँ पे. चलो नासिक, चलो चलो चलो, नासिक नासिक, 10 का 20, 10 का 20, नासिक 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 नासिक, एक सीट 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपया. चलो चलो, नासिक नासिक नासिक.